दोन कांदे साल काढून बारीक चिरून घ्यायचे किंवा कांदा चॉपरने कांदा एकदम बारीक करून घ्यायचा. मी चॉपरने कांदा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही सुरीने बारीक चिरून घेऊ शकता.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा.
एक कप बेसन पीठ, एक बारीक कट केलेला टोमॅटो, बारीक कट केलेले कांदे दोन, पाव चमचा आमचूर पावडर. सगळ्यात पहिला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी बेसन पीठ मोठ्या गाळणीमध्ये घालून घेतलं आहे आणि खालच्या बाजूला मोठा बाऊल ठेवून पीठ चमच्याने हलवून संपूर्ण पीठ चाळून घेतलं आहे. पीठ चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आता चाळलेल्या पिठात बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, पाव चमचा आमचूर पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं. एक कप बेसन पिठासाठी पाऊण कप पाणी घेऊन त्यातील थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पिठाच्या गुठळ्या होतात. पाऊण कप पाण्यातील चार चमचे पाणी शिल्लक राहिलेलं आहे. अशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं. खूप पातळही करायचं नाही. पाव चमचा हळद घालायची. सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता गॅसवर तवा ठेवून गॅस चालू करायचा. तवा चांगला तापल्यावर तयार केलेलं बेसनाचं मिश्रण घालून घ्यायचं आणि चमच्याने पसरवून घ्यायचं. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही करायचं नाही.
व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा.
वरून सर्व भागावर दोन चमचे तेल सोडायचं. वरून सर्व भागावर तेल सोडून झाल्यानंतर थोड्या वेळाने टमाटो आमलेट पलटी करून घ्यायचा. हे टोमॅटो ऑम्लेट दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घ्यायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
भाजून झालेलं ऑमलेट एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
आणि अशाच पद्धतीने बाकीचे ऑमलेट करून घ्यायचं. हे ऑमलेट आपल्याकडे घरात भाजीला काही नसेल किंवा घाई गडबडीच्या वेळी असा झटपट होणारे टोमॅटो ऑमलेट चवीला खूप छान लागते. चपाती किंवा भाकरीबरोबर खायला हे टोमॅटो ऑमलेट खूप छान टेस्टी लागते. तरी तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने टोमॅटो ऑमलेट बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.